मुंढवा येथील गाजलेल्या चाळीस एकर जमीन गैरव्यवहार प्रकरणात गजाआड असलेल्या मुख्य आरोपी Sheetal तेजवाणी हिचा आणखी एक कारनामा समोर आलाय. जमीन घोटाळ्यात पोलिसांच्या अटकेत असतानाच Sheetal तेजवाणीनं आता थेट बॉलिवूड अभिनेता Ranbeer कपूर याच्या विरोधात कायदेशीर दावा ठोकला असून तब्बल पन्नास लाख चाळीस हजार रुपयाच्या नुकसान भरपाईची मागणी केली आहे. नेमकं प्रकरण काय ते सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर अभिनेता Ranbeer कपूर याचं पुण्यातील कल्याणीनगर भागात प्रतिष्ठित ट्रम्प टॉवर्समध्ये अलिशान फ्लॅट्स आहेत. या फ्लॅटच्या भाडेकरारावरून हा वाद उफाळला आहे. Sheetal तेजवाणी हिनं केलेल्या दाव्यानुसार Ranbeer कपूरनं भाडेकरारातील अटींचं उल्लंघन केलं आहे. करारात नमूद केलेल्या लॉक इन कालावधी पूर्ण होण्याआधीच मला घरातून बेकायदेशीररित्या बाहेर काढण्यात आलं, असा आरोप शीतलनं केला आहे. या कराराच्या भंगामुळं तिनं पुणे दिवाणी न्यायालयात धाव घेतली असून पन्नास लाख चाळीस हजार रुपयाची नुकसान भरपाई आणि त्यावरील व्याजाची मागणी केली आहे. एकीकडं Ranbeer कपूरवर दावा ठोकणारी Sheetal तेजवाणी सध्या एका गंभीर गुन्ह्यात अटकेत आहे. पुण्याच्या मुंढवा भागात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीसाठी घेतलेल्या चाळीस एकर जमिनीच्या व्यवहारात ती मुख्य आरोपी आहे. या प्रकरणात पोलिसांनी तिला मुख्य सूत्रधार मानला असून यापूर्वी तिची अनेकदा कसून चौकशी करण्यात आली होती. चौकशी दरम्यान तिचा या गैरव्यवहारात थेट सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्यानं पुणे पोलिसांनी तिला बेड्या ठोकल्या आहेत. एका बाजूला कोट्यवधीचा जमीन घोटाळा आणि दुसऱ्या बाजूला बॉलिवूड अभिन अभिनेत्यासोबतचा कायदेशीर वाद, यामुळं Sheetal तेजवाणी सध्या चर्चेचा विषय ठरली आहे.